नमस्कार मित्रांनो, आज थोडा वेगळा विषय आहे. आपण सर्व भारतीय नागरिक आहोत आणि आपण आपली भारतीय राज्यघटना ही मान्य केलेली आहे. ती पाळणं, तिच्यानुसार आपलं सगळा देशाचा आणि आपल्या समाजाचा कारभार चालणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि या सर्व भारतीय लोकशाहीचा कणा म्हणजे निवडणूक. निवडणूक म्हणजे राजकारण नको, मतदान. मतदान हे अतिशय आवश्यक आहे आणि त्या संदर्भामध्ये दोन शब्द मला आपल्याशी बोलावेसे वाटतात. मतदान हे तर खरं म्हणजे शासनाने किंवा कायद्याने सक्तीचंच करावं असं माझं एक मत आहे. ठीक आहे, पण सध्या तरी सक्ती नसली तरी आपण सगळ्यांनी स्वेच्छेने एकजुटीने मतदान करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. निवडणुकीला उभं राहणं हे झालं राजकारण, परंतु मतदान करणं हे मात्र आपलं राष्ट्रभक्तीसाठी फार आवश्यक आहे. आपली राष्ट्रभक्ती म्हणजे काय? पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी किंवा भारत पाक सामना, बस. त्याच्याही पलीकडे एक महत्त्वाचं काम आहे, ते म्हणजे योग्य उमेदवाराला, योग्य पक्षाला मतदान करणे. आणि हे मतदान सर्वांनी केलं पाहिजे. पण आपल्याकडे फार उदासीनता दिसून येते. ही उदासीनता का बरं येते? कोणी म्हणतं आमच्या पक्षाचा उमेदवार चांगला नाही, कोणी म्हणतं पक्ष चांगला नाही. पण काही जरी असलं तरी त्यातही एकाला निवडून देणं आपलं काम आहे. आणि त्यासाठी चांगला उमेदवार आणि त्याहीपेक्षा चांगला पक्ष हे महत्त्वाचं आहे. कारण बहुमत असेल तर योग्य असा कारभार करता येतो, बहुमत नसेल तर ते शासन काही टिकत नाही. म्हणून पक्षाला बहुमत देणं हे अतिशय आवश्यक असतं. आणि म्हणून जरी एखादा उमेदवार आपल्या आवडीचा नसला तरी त्या पक्षाकडे बघून, त्या नेतृत्वाकडे बघून आपण मतदान करणं आवश्यक आहे. दुसरा मुद्दा म्हणजे आमचं नावच यादीत नाही. अहो, तुम्ही इतके सुजाण नागरिक आहात, नाव यादीत नसेल तर ते का नाही याचा शोध घ्या. या ठिकाणी आता इतकी अत्याधुनिक सोय झालेली आहे की तुम्हाला घर बसल्या नाव नोंद नोंदवता येतं, नाव शोधता येतं. इतकंच काय, पण निवडणुकीच्या वेळेला कोणत्या बूथवर कोणत्या खोलीमध्ये आपलं नाव आहे हेही त्या ठिकाणी आपल्याला मोबाईलवरती बघता येते. इतकी चांगली सुधारणा झालेली आहे.
तरी त्या ठिकाणी या सगळ्या सोयींचा फायदा आपण घेत नाही. त्या ठिकाणी बूथवर जातो, गर्दी करतो आणि त्या बूथच्या बाहेर असलेल्या पक्षाचे जे टेबल असतं त्याच्यावर एवढी झुंबड उडते यादीमध्ये नाव शोधायला. हे सगळी कामं तुम्हाला आधी करता येतात, मग विनाकारण वेळ जातो नाव शोधायला आणि मतदानासाठी रांगेत उभं राहायला. पण त्याचाही कंटाळावर चार तास उभं राहावं लागतं. अहो, तुम्हाला सुट्टी मिळते तर काय बिघडलं चार तास उभं राहिलं? आपलं भारतीय सैन्य बघा, हिमालयामध्ये सरहद्दीवरती दिवस रात्र पहारा करत असतं ते आपल्यासाठी. असं असून तुम्हाला निवडणुकीसाठी मतदानासाठी चार तास उभं राहता येत नाही. फार वाईट वाटतं आपल्याला ही सगळी कारणं ऐकून. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण मतदान करणं, सक्तीने मतदान करणं, आपणहून मतदान करणं, आपल्याबरोबर कुटुंबातील कॉलनीतील सर्वांना घेऊन मतदान करणं, एकजुटीने मतदान करणं हे फार आवश्यक आहे. मित्रांनो, गेल्या निवडणुकीत आपण पाहिलं की काही लोकांनी शंभर टक्के मतदान केलं, काही समाजाने म्हणा. मग हे जर आपल्या समाजाला का नाही जमत? आपण का नाही एकजुटीने, द्वेषाने नाही पण त्वेषाने मतदान केलं पाहिजे, एकजूट दाखवली पाहिजे, शंभर टक्के मतदान झालं पाहिजे, तरच त्या ठिकाणी आपल्याला हवा तो पक्ष, हवे ते प्रतिनिधी हे निवडून येतील आणि आपला राज्यकारभार चांगला चालेल. म्हणून मला असं वाटतं की मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे, ती आपली नैतिक जबाबदारी आहे, हे सगळं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आता तरी जागे व्हा. निवडणुका जवळ आलेल्या आहेत, दोन तीन महिन्यावरती आलेल्या आहेत. आपल्या कॉलनीजवळ जवळपास तुम्ही ज्या ठिकाणी फिरायला जाता त्या ठिकाणी सुद्धा नगरसेवकांनी, लोकप्रतिनिधींनी मतदान करण्यासाठी केंद्र उभारलंय, तुमचे नाव त्यामध्ये आहे की नाही हे त्या ठिकाणी शोधा, नसेल तर नाव नोंदणीची सोय केलेली आहे, त्याचा लाभ घ्या. जिल्हा कार्यालयामध्ये सुद्धा तुम्हाला नाव नोंदवता येतं, तिथेही सोय केलेली आहे, तहसीलदार कार्यालयात सोय केलेली आहे. शासन स्वतःहून या ठिकाणी मतदानाला जा, मतदान करा हे पुन्हा पुन्हा सांगतंय. यंदा तर घंटागाडी सुद्धा याच बाबतीत घंटागाडी सुद्धा याच बाबतीत आवाहन करत होती की चला मतदान करा, मतदान करा. वर्तमानपत्रातून हे आव्हान येत होतं, पण किती मतदान कमी झालं. आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की मतदान हे आपलं अतिशय महत्त्वाचं असतं, राष्ट्रीय कर्तव्य आहे. आणि चांगलं पक्ष चांगला पक्ष जर निवडून यायचा असेल, चांगले उमेदवार निवडून यायचे असतील तर आपण एकजुटीने, सामर्थ्याने आणि एका विशिष्ट भावनेने हे मतदान करावं.
मतदानासाठी आपण जागरूक राहावं असं मला वाटतं आणि हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. आणि या देशावरचं प्रेम हे या मतदानातून, या आपल्या कृतीतून जास्त प्रकाराने आपल्याला सिद्ध करता येईल, एवढंच मला सांगायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला मतदार यादीत नाव नसेल तर ताबडतोब नोंदण्याची मी विनंती करतो. नमस्कार.